नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा सांस्कृतिक कला महोत्सव कार्यक्रम संपन्न. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत नवजीवन विद्या विकास प्रसारण मंडळ नगाव संचलित आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कापडणे येथे सांस्कृतिक कला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा म्हणून सदर संस्था गेल्या अनेक वर्षापासून कार्यक्रमांची परंपरा जपत आहे. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे, अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष शशिकांत नाना भदाणे, कार्यक्रमाचे उद्घाटक ज्येष्ठ साहित्यिक रामदास आबा वाघ, सोनगीर विद्यालयाचे प्राचार्य doctor R G Khairnar sir, तर धुळे नगरपालिकेचे नवनियुक्त नगरसेवक प्रतिनिधी मयूर ठाकरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी इयत्ता चौथी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी विविध नृत्य सादर केली. त्यात सर्वात मोठे आकर्षण म्हणजे भूतकोली पंजुर्ली बनवलेल्या विद्यार्थ्यांना सर्वांना आकर्षित करून घेतले. सोबतच गणपती बाप्पा यांची आराधना करण्यात आली. अस्थिव्यंग विद्यार्थ्यांनी देखील उत्कृष्ट असे देशभक्तीपर गीतावर सादरीकरण केले. ऑपरेशन सिंदूरचे देखील सादरीकरण सर्वांना मनमोहक होते व एकंदरीत हिंदी व मराठी गीतांवर सोबत आदिवासी नृत्यांवर नृत्य सादरीकरण करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी अध्यक्ष शशिकांतजी भदाणे, उपाध्यक्ष माधुरीताई भदाणे, सचिव स्वप्नीलजी भदाणे, कोषाध्यक्ष अक्षय भदाणे, दिव्यांग अस्थिव्यंग शाळेच्या मुख्याध्यापिका शीतल पाटील, प्राचार्य स्वाती पाटील, संचालिका नेहाताई जाधव, कन्वरसिंह जाधव, संगीता पाटील, राहुल भदाणे, अण्णासाहेब नवलांना पाटील, माजी प्राचार्य अरविंद पाटील, माजी सरपंच भटू पाटील, सामाजिक कार्यकर्ते शेखरदादा पाटील, उद्योजक योगेश पाटील, भागवत पाटील, भटू माळी, माजी उपसरपंच प्रवीण पाटील, हिम्मत चौधरी, सामाजिक कार्यकर्ते प्रल्हाद पाटील, पत्रकार जगन्नाथ पाटील, भूषण ब्राह्मणे, विठोबा माळी, दीपक भांबरे, संदीप पाटील, ललित बोरसे, चंद्रकांत पाटील, ज्ञानेश्वर पाटील. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण पाटील सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी खूप परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांच्या कलेला दाद देण्यासाठी पालकवर्ग व कापडणे गावातील मोठ्या संख्येने महिला व पुरुष वर्ग उपस्थित होते. सोबतच दहावी बारावीमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना आमदार रामदादा भदाणे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार रामदादा म्हणाले की,
आपल्या कापडणे गावामध्ये आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या माध्यमातून आज इथं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन झालेलं होतं. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय नानासाहेब शशिकांतजी भदाणे, आमचे काकाश्री, यांच्या संकल्पनेतनं या गावाला शिक्षणदानाचं काम अविरत अनेक वर्षापासून चालू आहे आणि आमच्या ग्रामीण भागातल्या मुला मुलींना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध व्हायला पाहिजे. ग्रामीण भागातला मुलगा मुलगी उद्याच्याला स्टेज डेअरिंगमध्ये मागं पडायला नको म्हणून कल्चरल ॲक्टिव्हिटी त्याच्या जीवनामध्ये घडल्या पाहिजे आणि म्हणजे उद्याच्या कॉम्पिटिटरच्या जीवनामध्ये त्या कॉम्पिटिशन करताना पुण्या, मुंबई, नाशिकचे मुलं मुलींमध्ये आपले मुलं मुली मागं राहायला नको या भावनेने त्यांनी आज इथं सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला. त्याला आम्ही सर्व लोक इथं मदत करायला, व्हिजिट करायला आलो आणि गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. गावातल्या या संस्थेसाठी अनेक दिवसापासून आमच्या या एक दीड महिन्यापासून आमच्या या संस्थेचे सर्व कर्मचारी वृंद हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तिथं काम करत होते. त्यांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो व या गावकऱ्यांनी या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला त्याबद्दल गावकऱ्यांचे देखील आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.